श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, आज आहे इंदिरा एकादशी. तर मग आपल्याला सायंकाळी एका ठिकाणी दिवा लाव-, लावायचा आहे. मग तो कशा प्रकारे, कोणत्या, कोणतं कोणतं साहित्य लागणार आहे आपल्याला, याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. बघा, आता इंदिरा एकादशी हे व्रत आपण जर हे व्रत केले तर आपल्या पूर्वजांना मोक्षप्राप्ती ही खात्रीशीर मिळणारच. आता तसं जर म्हटलं तर प्रत्येक महिन्यामध्ये एकादशी तिथी ही असतेच. मग प्रत्येक एकादशीचं महत्त्व हे वेगवेगळं असतं. एकादशी तिथी ही भगवान विष्णू, माता लक्ष्मी यांना खूप प्रिय आहे आणि त्यांनाच ही तिथी समर्पित देखील आहे. मग बघा, या दिवशी आपल्याला भगवान विष्णू, माता लक्ष्मी यांची देखील सेवा करायची आहे आणि आपल्या पूर्वजांना मोक्षप्राप्ती मिळण्यासाठी, त्यांचा आशीर्वाद प्राप्त होण्यासाठी आपल्याला त्यांच्यासाठी देखील काही सेवा आणि काही उपाय जे आहेत ते करायचे आहेत. मग बघा, आज आपल्याला अगदी छान पद्धतीने आपली देवपूजा करायची आहे. भगवान विष्णूंना ज्या प्रिय वस्तू आहेत त्या त्यांना सर्व वस्तू अर्पण करायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला आता दुपारी बारा वाजेपर्यंत तुम्हाला जर शक्य झालं तर कुत्र्याला पोळी खाऊ घाला, गाईला पोळी खाऊ घाला, कावळ्यासाठी देखील काहीतरी खाण्यासाठी ठेवा. अशा प्रकारे आज इंदिरा एकादशीच्या दिवशी आपल्याला हे देखील करायचं आहे, कारण की आपल्या पूर्वजांचं श्राद्ध केल्याचं पुण्यफळ आपल्याला मिळेल. त्यानंतर सायंकाळी दिवे लागण्याच्या वेळेला आपल्याला आपल्या देवघरामध्ये एक दिवा लावून घ्यायचा आहे आणि देवघरामध्ये दिवा लावल्यानंतर आपल्याला तिथेच बसून बघा भगवान विष्णूंचं विष्णू सहस्त्रनामाचे पठण करायचे आहे, कारण की यामध्ये भगवान विष्णूंच्या एक हजार नावांचा उल्लेख आहे. मग आज एकादशी तिथी आहे, त्यांचा आशीर्वाद आपल्याला मिळाला तर आपण नक्कीच प्रार्थना करू शकतो की पितरांचा देखील मोक्ष हा मिळेलच. मग त्यानंतर बघा आपल्याला काय करायचं आहे, पाच तुपाचे दिवे तयार करायचे आहेत आणि ह्या पाच दिव्यांनी तुळशी मातेला ओवाळून घ्यायचं आहे. तिथे बसून आपल्याला एकादशीची जी आजची कथा आहे ती तिथे पठण करायची आहे. समजा तुम्हाला वाचता येत नसेल तर तुम्ही अगदी मोबाईलवरती लावून दिली, ऐकली, घरामध्ये कुणाला वाचायला लावली ती तुम्ही ऐकली तरी देखील चालेल. तुळशी मातेला ओवाळायचं, हळदी कुंकू, फूल, अक्षदा, प्रसाद ठेवायचा साखरेचा आणि तुळशी मातेला अगदी स्पर्श न करता आपण खोडापाशी तीळ देखील अर्पण करायचे आहेत. बघा, हे झाले का आपण आता दोन उपाय केल्या, भगवान विष्णूंची सेवा केली, लक्ष्मी मातेची पण सेवा केली. मग त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे बघा, पिंपळ वृक्षाला देखील आपल्याला तीळ अर्पण करायचे आहे. तसेच तिथे किड्या मुंग्या असतात, मग तिथे आपल्याला थोडी रवा साखर मिश्रित देखील अर्पण करायचे आहे. आणि पिंपळ वृक्षाची देखील पूजा करायची आहे आपल्याला. ओम नमो भगवते वासुदेवाय नमो म्हणत आपल्याला प्रदक्षिणा घालायच्या आहेत अकरा. आणि तिथे देखील एक आपल्याला दिवा लावायचा आहे. मग आता दिवा लावताना तुम्ही जर समजा आता मोहरीचं तेल नसेल मग तुम्ही कोणतंही तेल घ्या, त्या दिव्यामध्ये बघा काळे तीळ टाका, कारण की काळ्या तिळांची जी उत्पत्ती आहे ती भगवान विष्णूंच्या घामापासून झालेली आहे. आणि जिथे तीळ येतात तिथे भगवान विष्णूंचा आशीर्वाद देखील मिळतो आणि आपल्या पूर्वजांचा आशीर्वाद मिळतो, त्यांना मोक्षप्राप्ती देखील होते. आता त्यानंतर बघा आपल्याला काय करायचं आहे, आज आपल्या घरामध्ये देखील सायंकाळी दक्षिण दिशेला दिवा लावायचा आहे. घरामध्ये दक्षिण दिशेला दिवा लावायचा आहे. मग आता बघा आपण तुळशीला दिवा लावला, भगवान विष्णूंची सेवा केली, पिंपळ वृक्षाखाली दिवा लावला, घरामध्ये दक्षिण दिशेला दिवा लावला, कितीही प्रखर पितृदोष असू द्या तो देखील दूर होईल, घरामध्ये आजारपण येणार नाही, पैशाला पैसा लागत नसेल ते देखील आपल्या आर्थिक समस्या दूर होतील. हाती घेतलेल्या प्रत्येक कामामध्ये मी तुम्हाला खात्रीशीर सांगते यश येईल. असं नाही होणार की आज उपाय केला म्हणजे आज आपण काही न करता आपल्या घरामध्ये पैसा येईल, की आपण लक्ष्मीची सेवा केली, भगवान विष्णूंची सेवा केली, आता काहीच करायची गरज नाही, असं नाही. पण जे काही आपल्या जीवनामध्ये समजा कुठेतरी समस्या येतात, अडथळे येतात, खूप आपल्याला समजा कठीण परिस्थितीतून जावं लागतं, तर हे कुठेतरी कमी होईल, कुठेतरी समजा एक साधा सरळ प्रवास आपल्या जीवनामध्ये चालू होईल. ज्या गोष्टीला खूप वेळ लागतो, खूप आपल्याला खडतर प्रवास करावा लागतो, ते कुठेतरी कमी होईल. बघा संकट तर प्रत्येकाच्या जीवनामध्ये असतात, पण आपण ते कमी करण्यासाठी नक्कीच सेवा आणि सेवासोबत काही उपायांची जोड दिली तर नक्कीच जीवनामध्ये अनमोल असे बदल होऊ शकतात. त्यानंतर बघा आता आपल्याला आपल्या उंबरट्याच्या बाहेर दोन दिवे लावायचे आहेत. उंबरट्याच्या बाहेर देखील आपल्याला दिवे लावायचे आहेत. आणि आपल्याला आज तुम्हाला जर शक्य झालं तर काळे उडीद आणि काळे तीळ दान करण्याचा प्रयत्न करा. घरामध्ये आजारपण, वादविवाद, जे काही दोष मागं लागलेले असतील ते मी तुम्हाला खात्रीशीर सांगते ते नक्कीच दूर होतील. असे हे महत्त्वाचे आणि प्रभावशाली उपाय आज आपल्याला एकादशी या तिथीवरती नक्कीच करायचे आहेत. तसेच बघा जर आता तुम्हाला तुमच्या पूर्वजांच्या श्राद्ध तिथी माहिती नसतील आणि तुम्ही ह्याच विचारामध्ये असताल की बाबा आपल्याला श्राद्ध तिथी माहीत नाही मग काय करावं, तर तुम्ही बघा सर्व पित्रे अमावस्येच्या दिवशी नक्कीच, आणि जर तुमच्या घरी कोणी जेवायला देखील येत नसेल तर तुम्ही पूर्ण जो आपण पितरांचा स्वयंपाक करतो तो स्वयंपाक करून त्या ताटाची पूजा करायची, दर्शन घ्यायचं आणि गाईला खाऊ घातलं तर नक्कीच आपल्याला पूर्वजांचं श्राद्ध केल्याचं पुण्य प्राप्त होईल आणि आपल्याला पूर्वजांचा आशीर्वाद देखील मिळेल. अशा प्रकारे बघा आपण आजच्या या व्हिडिओमध्ये ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील अवश्य करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.